की म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयनी हे पहिल्यापासून स्पष्ट केलंय की आमच्या डीएनए मध्येच ओबीस आहे आणि त्यामुळे त्याला कुठ धक्का लावण्याचा प्रयत्न कधीच झाला नाही यापूर्वी झाला नाही आणि उदय करण्याचं कारण नाही आहे म्हणून मी म्हटलं की कुठं आरक्षण कमी होत आहे किंवा आरक्षण कमी होताना होण्याचे होत आहे असं काही उदाहरण आहे तुमच्याकडे पुढे ते एक निर्णय झाला की गेले अनेक वर्ष मराठा मान इच्छा होती आता अन्य अन्य मराठवाडाचा काही भाग सोडला तर अन्य राज्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पूर्वीच लोक कुणबी झालेले आहेत परंतु हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात अंमलबाजणी करा करायची कारण तो तिथल्या जनतेचा तो अधिकार होता त्यांची अनेक वर्ष त्यांच्यावर झालेल्या आणण्याची भावना होती ती दूर करण्याचा सरकार काही प्रयत्न करते आहे आणि ते सुद्धा कायद्याच्या चौकटीत बसून करते नंबर एक आणि दुसरं हे करताना कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण घेतलेली आहे